श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर शुभांगी दातार यांचे विचार. विषय आहे निश्चयाचा महामेरू.
आज एकोणीस फेब्रुवारी, शिवजयंती. आपल्या सर्वांच्या लाडक्या आराध्य दैवताचा शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. समर्थ रामदास म्हणतात, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. आज त्यांचं हे रूप विशेषत्वाने आठवावं. याचं कारण असं की खरं तर इतकं काही लिहिलं बोललं गेलंय की पुनरावृत्ती होतेच होते. असं जरी असलं तरी कधीकधी काही गोष्टी आपल्या स्मरणातून निघून जातात. त्याचा पुन्हा पुन्हा सराव केला तर त्या आपल्या जवळ राहतात, लक्षात राहतात. म्हणून आज काय आठवावं? त्यांची कामगिरी, त्यांचा गनिमी कावा, त्यांनी स्वराज्यासाठी केलेले अथक प्रयत्न, त्यांचं व्यक्तिमत्व आणि असं अजून कितीतरी. मला पटकन आठवल्या त्या ह्या ओळी. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. महामेरू म्हणजे हिमवनातलं एक सोनेरी शिखर, ज्याचं तेज सूर्याहूनही अधिक आहे. केलेल्या निर्धारावर एखाद्या उत्तुंग शिखराप्रमाणे ठाम राहणारा. हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा म्हणणाऱ्या शिवरायांचे अनेक गुण वारंवार आठवावे असेच. त्यांना आपलं राज्य शून्यातून उभं करावं लागलं. त्यांच्या अंगी धर्माभिमान असताना धर्मसहिष्णुताही होती. कुशल युद्धतज्ञ होते, पण त्यांनी नीतीचा कधी ऱ्हास होऊ दिला नाही. कठोर असले तरी क्रूर नव्हते. तसंच धार्मिक असले तरी धर्मभोळे नव्हते. सतत वास्तवाचं भान असणारे होते. अनाठाई साहस आणि दगदग न करण्याची विवेकबुद्धी त्यांच्याजवळ होती. आपण लाखोंचे पोशिंदे आहोत याचं भान त्यांनी कधी सुटू दिलं नाही. पराभवात खचले नाहीत आणि विजयानं हुरळून गेले नाहीत. या सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे निश्चय. हा निश्चय इतक्या नकळतपणे आग्रही आणि हट्टी बनत जातो तरी तसा तो त्यांच्या बाबतीत कधीच झालेला दिसत नाही. म्हणून कोणतीही कृती करताना त्यांनी ती नीतीचा अवलंब करूनच केली. तो निश्चय निश्चय न राहता हट्ट झाला असता तर कोणत्याही मार्गाने मला हवं ते मी मिळवीनच असं काहीसं झालं असतं. मग त्यातला निर्धार गळून पडला असता. कदाचित पराभवाने खचून जाण्याची शक्यता पण जास्त होती. कारण मला जे हवंच आहे ते जर मिळालं नाही तर अशी व्यक्ती स्वतःला, परिस्थितीला किंवा इतरांना दोष देण्याची शक्यता तर जास्त असेलच, पण त्याचबरोबरीने सूडबुद्धीने चुकीचे, अयोग्य आणि घातक निर्णय घेण्याची शक्यताही बळावतेच. तुम्हाला एखाद्या स्थानापर्यंत काहीही करून पोहोचायचंय म्हणून कधीकधी तुम्ही क्रूर, निष्ठूर, अविचारी होत जाता. पण जर निश्चय असेल, निर्धार असेल तर तसं घडताना दिसत नाही. उलट तुम्ही कितीही अडथळे आले तरी अथकपणे तुमच्या वाटेवर चालत राहता.
नाहीतर हा हट्टी च आपल्याला फार त्रास देत राहतो. त्यांनी घेतलेला कोणताही निर्णय कधी आतताईपणे घेतलेला किंवा नंतर पश्चात्ताप करायला लावणारा नव्हता. तो मनाच्या अत्यंत संयमित अवस्थेत तोलून मापून सर्वांच्या हितासाठी केलेला निश्चय होता. म्हणूनच तो बहुत जनांसी आधारू म्हणजे जनतेच्या हितासाठी घेतलेला, त्यांना आश्वस्त करणारा निश्चय होता. हा महामेरू तेजपुंज सोन्यासारखा कसदार आणि केलेल्या निश्चयावर ठाम राहणार आहे. आणि म्हणूनच विजय आणि पराभव तितक्याच ताकदीने पेलणारा श्रीमंत योगी आहे. आणि म्हणूनच विजय आणि पराभव तितक्याच ताकदीने पेलणारा श्रीमंत योगी आहे. म्हणून आजच काय, रोजच त्यांचा एक एक गुणविशेष आठवण्याचा आपण निश्चय करूया आणि त्यावर ठाम राहूया. कशाचा तरी केलेला निश्चय आपल्याला हव्या त्या स्थळी म्हणजे आपल्या ध्येयापर्यंत नेऊन सोडेल हे निश्चित. म्हणजे आलेल्या छोट्या मोठ्या आव्हानांचा आपण समर्थपणे सामना करू.
निश्चयाचा महामेरू, डॉक्टर शुभांगी दातार यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.